आता आपल्या अहमदपूरमध्ये मिळत आहे अनलिमिटेड चिकन मटन थाळी, ते पण अस्सल गावरान चुलीवरचं, ते पण फक्त 250 रुपयामध्ये आपल्या सरपंच हॉटेलवर. तर मंडळी, आपला भाऊ पुण्याहून आला आहे आणि आता श्रावण पण संपला आहे, त्यामुळे आपल्या भावांना घेतलो आणि निघालो हॉटेलकडे. आपल्या अहमदपूरमध्ये LIC office आणि पेट्रोल पंपाच्या थोड्याच अंतरावर आपलं सरपंच हॉटेल आहे आणि खूप सारे अनलिमिटेड थाळी थाळी त्यांनीच घेऊन आलेले आहे. इथल्या गर्दीहून समजलं की क्वालिटीचा विषय आहे, त्यामुळे इथल्या जेवणाचा विषय हार्डच असतो. तुम्हाला इथे बसण्यासाठी खूप सारा ओपन स्पेस आहे आणि त्यासोबत नॅचरल वातावरण पण. त्यासाठी आपल्याला मालकांनी अनलिमिटेड मटन थाळी लावली. अनलिमिटेड म्हटलं की थाळी पण तशीच भरून दिसते आणि तुम्हाला पाहूनच क्वालिटी समजत असेल. तांबडा रस्सा, काळा रस्सा, भात आणि मटन म्हटले की जेवणाची एकच नंबर क्वालिटी वाढवतं. आपल्या अहमदपूरमध्ये ही पहिलीच ऑफर आहे.
अहमदपूरकर, ही आपली चिकन थाळी. प्रत्येक थाळीमध्ये leg piece, rice, boil unlimited राहील. ते तंदूर रोटी, जवार रोटी, बाजरी रोटी, कोणती पण रोटी घ्या, ती अनलिमिटेड राहील.
मालकाच्या तोंडातून तुम्ही पण ऐकलं आहे, अनलिमिटेड म्हटलं की अनलिमिटेडच असतं. आणि या आपल्या थाळीची चव आपल्या दोन मित्राला सांगायची होती, कारण तुम्हाला तर माहिती आहे आपण नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे आपल्या व्हेज थाळीला याला थोडा वेळ होता. आपली अनलिमिटेड चिकन थाळी एकच नंबर क्वालिटी आहे. थोड्या वेळाने आपली व्हेज थाळी पण आली, पनीर मसाला आणि हे पण एकच नंबर आहे. आपल्या सरपंच हॉटेलवर अनलिमिटेड म्हणजे अनलिमिटेड असतं, मग ते तुम्ही किती पण खावा. आणि बसण्यासाठी तुम्हाला स्पेशल नॅचरल वातावरण पण आहे, त्यामुळे बेकारवाला जेवण झालं. त्यामुळे म्हणतोय आपल्या सरपंच हॉटेलची नक्की ट्राय करा, ते पण अनलिमिटेड चिकन मटन थाळी, ते पण फक्त 250 रुपयामध्ये. कारण आपल्या सरपंच हॉटेलचा विषयच हार्ड असतो, त्यासोबत क्वालिटी एक नंबर असल्यामुळे मालकाशी पण भेट घेतली. कारण आपल्या जेवणाची चव कसं का वाढते माहितीये का? कारण हॉटेललाच बकरं कापलं जातं. त्यामुळे लवकर आपल्या सरपंच हॉटेलला भेट द्या आणि आपल्याला फॉलो करा विसरू नका.